स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
ढोल ताशांचा गजर, फुलांची उधळण, फटाक्यांची आतषबाजी आणि शंभूराजांचा जयघोष, जागोजागी आकर्षक रांगोळ्या अशा उत्साही वातावरणात इचलकरंजी इथल्या कॉम्रेड मलाबादे चौकात उभारण्यात येणाऱ्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याचा कबनूर इथं प्रथम दर्शन सोहळा झाला. या निमित्तानं संपूर्ण वस्त्रनगरी शंभूमय होऊन गेली. यावेळी मंत्रोच्चार आणि शंखनाद करत मान्यवरांच्या उपस्थितीत शंभूराजांच्या पुतळ्याची विधिवत पूजा करण्यात आली. त्यानंतर विद्युत रोषणाईसह वाद्यांच्या गजरात सुरू झालेली सवाद्य मिरवणूक पाहण्यासाठी नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा मोठी गर्दी केली होती. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज स्मारक समितीच्या वतीनं इथल्या कॉम्रेड मलाबादे चौकात शंभूतीर्थ इथं धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचा भव्य असा 11 फूट उंचीचा ब्रॉन्झचा पुतळा उभारण्यात येणार आहे. मोरेवाडी कोल्हापूर इथल्या मूर्तिकारांनी 1500 किलो वजनाचा हा तेजस्वी पुतळा बनवलाय. या छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याचं दुपारी कबनूर चौकात आगमन झालं. यावेळी चौकातील हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभाचं माजी मंत्री प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे, महापालिका आयुक्त पल्लवी पाटील, कबनूरच्या सरपंच सुलोचना कट्टी, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे गजानन महाजन गुरुजी, प्रसाद जाधव यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत मंत्रोच्चारात पूजन करण्यात आलं. त्यानंतर क्रेनच्या सहाय्यानं पुतळ्यावरील वस्त्र काढत प्रथम दर्शन सोहळा झाल्यावर शंखनाद करून महाराजांच्या पुतळ्याची विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी पुष्पवृष्टी, आतषबाजी आणि जयघोषामुळं परिसर दुमदुमून गेला होता. तिथून मुख्य मार्गावरून हा पुतळा राजर्षी शाहू महाराज पुतळा इथं आणल्यानंतर आकर्षक विद्युत रोषणाई, ढोलताशांच्या गजरात मिरवणुकीला प्रारंभ झाला. पुतळ्याच्या आगमनानिमित्त कबनूर चौकापासून ते शंभू तीर्थापर्यंत मिरवणूक मार्गावर दुतर्फा आकर्षक रांगोळ्या रेखाटण्यात आल्या होत्या. जागोजागी महिलांकडून पुतळ्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. तर मिरवणुकीच्या प्रारंभी भव्य स्क्रीनवर धर्मवीर संभाजी महाराजांच्यावर आधारित चित्रीकरण दाखवण्यात येत होतं. रात्री उशिरापर्यंत चाललेली ही मिरवणूक पाहण्यासाठी नागरिकांनीही रस्त्याच्या दुतर्फा गर्दी केली होती.